यानंतर मी अनिल सरांना विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटात आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं.
भारत माता की वंदे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, बाबासाहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आज अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त फर्स्ट टाइम मी आज मराठीमध्ये भाषण करतोय. तर आपण सर्व माझे जे हिंदी भाषिक पालक आहेत त्यांनाही मी विनंती करतो, आपण समजून घ्यायला अशी अपेक्षा आहे. आणि विशेष करून आपण महाराष्ट्रात राहतो तर आपण मराठी सगळ्यांनी शिकलं पाहिजे. तर आज आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वप्रथम मी आमचे सिनियर साहेब आव्हाड साहेब, आपण इथे वेळात वेळ काढून आलात, आमच्या मुलांना मार्गदर्शन केलं, अभिवादनसाठी इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार मानतो. आणि आज या एका महामानवाला ज्यांच्यामुळे माझ्यासारखे करोडो मुलं ज्या भारत देशामध्ये जेव्हा जन्म घेतात तेव्हा त्यांना शिक्षणाचा अधिकार या माझ्या बाबासाहेबांमुळे मिळाला. Today we are because he was. आज आपण जे कोणी सगळे आहोत, प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी काम करून प्रगती केलेली आहे. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं तर मी इमॅजिन करू शकत नाही की आज आपला भारत कसा असता. आणि असं संविधान या देशाला दिलं, it is not only one of the best constitution in the in the India but in the world. सगळ्यात मोठं संविधान ज्यासाठी बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस आपल्या आयुष्यातील खर्ची घातले आणि इतकं महान संविधान या देशाला दिलं, ज्याच्यामुळे आज तुमच्या आमच्यासारखे लाखो करोडो मुलं पीडित असतील. No matter which caste, which religion you are born in this country, but you have every right to take the quality education. It is because of not only none than Doctor B R Ambedkar साहेब. आणि आज ह्या अशा महामानवाला सगळीकडे शाळा कॉलेजला सुट्टी असताना आम्ही विचार केला की आपण काय करू शकतो. आपण नेहमी विचार करतो की ह्याने हे केलं पाहिजे, त्याने ते केलं पाहिजे. But when it comes to you, you as a change maker, you as a citizen of this country, what you can do for this nation, हे जेव्हा आमच्या डोक्यामध्ये येतं, जिस बार जिस समय ये मेरे दिमाग में आता कि मैं इस देश के लिए क्या कर सकता हूं, तो आज मेरे सामने आप, आपके जैसे छह सौ बच्चे थे कि आपके जैसे छह सौ बच्चों के लिए डॉक्टर बी आर आंबेडकर साहब का योगदान क्या है हमारे देश के लिए, ये जानना इस छोटी सी उम्र में जरूरी है. आणि म्हणून मेरे प्यारे बच्चों, मैंने आपको कल का भी देखा, अब तुम तुमको फोटो दिखाया था कि आप लोग ने कितना अच्छी तरह अड़सठ फॉर्मेशन किया है आणि मैंने आपको कल प्रॉमिस किया था कि आप लोग टीव्ही पे आ जाओगे. आज मैं धन्यवाद देता हूं हमारे मित्र प्रशांत बडे साहेब, जे एबीपी माझाचे रिपोर्टर आहेत आणि ते आज आपल्या विनंतीला मान देऊन इथे आलेत. आपण त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण हा इतका अभिनव उपक्रम मला वाटतं भारतात मी म्हणतो पहिल्यांदा होत असेल की महापरिनिर्वाण दिनानिमित्त एका शाळेच्या विद्यार्थ्यांनी, एका पालक शाळेच्या पालकांनी इथे जातीने उपस्थित राहून बाबासाहेबांना मानवंदना अभिवादन दिलेलं आहे. तर मी जास्त वेळ आपला न घेता, स्टूडेंट्स आणि पेरेंट्स, मैं आप सबको इतना ही रिक्वेस्ट करता हूं, आज मैं जो आपके सामने खड़ा हूं वो इन महान का इन महान इंसान की वजह से खड़े हैं. आणि या अशा महान पुरुषाला आपल्या घरामध्ये रोज मी म्हणतो, जसं मुलं आपली आईवडिलांची पूजा करतात, आईवडिलांचं आशीर्वाद घेतात, तसं एक व्यक्तिमत्व आपल्या या घरामध्ये असणं गरजेचं असं मला वाटतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, चौदा एप्रिलला मी एक अभियान चालू केलं होतं की संविधान घरोघरी. त्याचे काही साक्षीदार इथे मंडळी आहेत, सागरजी आहेत, बरेचसे आपल्या विभागातील एक साडेसातशे मुलांपर्यंत मी संविधानाची प्रस्तावना पोहोचवलेली आहे. आणि हा पुन्हा अभि हा जो उपक्रम आहे तो उद्या माझा शेवटचा एल एल बीचा पेपर आहे. मंडेपासून मी तुम्हाला प्रॉमिस केलं की I will come to each and every students home. तर त्या घरी येताना पुन्हा एकदा मी ती प्रस्तावनाची कॉपी तुम्हाला भेट देणार आहे. ती कॉपी तुम्ही पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये लावायची आहे. आणि रोज सकाळी शाळेत येताना किंवा सकाळी दुपारी शा घरी गेल्यानंतर ती प्रस्तावना रोज वाचायची, कारण इलेक्शन येतील जातील.